दिव्यांग कल्याण क्षेत्रात पारदर्शकतेसाठी मोठे पाऊल, सर्व संस्थांची नोंदणी अनिवार्य. दिव्यांग कल्याण क्षेत्रात पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संस्थांसाठी नोंदणी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. नोंदणीशिवाय कोणतीही संस्था दिव्यांग व्यक्तींसाठी काम करू शकणार नाही, असा आदेश जारी करण्यात आला आहे. यासाठी मानक कार्यप्रणाली एसओपी तयार करून शासनाने आदेश दिले आहेत. या उपक्रमातून दिव्यांग कल्याण क्षेत्रात कार्यरत संस्थांची नोंदणी, पडताळणी आणि कार्याचा आढावा घेता येईल. परिणामी बोगस संस्थांना आळा बसेल आणि खऱ्या कार्यकर्त्यांना बळकटी मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. हा निर्णय दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरण, पुनर्वसन आणि विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगण्यात आले. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करण्यासाठी लोकसहभागातून जबाबदार शासन व्यवस्था उभी राहणार असल्याचं तुकाराम मुंढे यांनी स्पष्ट केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.